अनेकदा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगेंना डिवचणाऱ्या पर्यावरण मंत्री Pankaja मुंडेंनी आता चक्क जरांगेंपुढे मैत्रीचा हात पुढे केलाय.
मात्र Pankaja Munde नेमकं काय म्हणाल्यात आणि जरांगेंपुढे मैत्रीचा हात पुढे करण्यामागे नेमकी कारणं काय आहेत, पाहूयात यावरचा हा Special Report.
Pankaja मुंडेंचा जरांगेंपुढे मैत्रीचा हात, एकत्र येऊन समाजातील दरी मिटवू. Pankaja मुंडेंचं मनोज जरांगेंना आवाहन.
मी कधीही जरांगे पाटलांच्या विरोधातही नाही बोलत.
छगन भुजबळांनी गोपीनाथ मुंडेंच्या वारसासंदर्भात वक्तव्य केल्यानंतर आता Pankaja मुंडेंनी थेट मराठा आंदोलक मनोज जरांगेंपुढे मैत्रीचा हात पुढे केलाय. समाजातील दरी मिटवण्यासाठी मनोज जरांगेंनी पुढे यावं असं आवाहन Pankaja मुंडेंनी केलं.
तर जरांगे पाटलांनाही हे सांगेन की मी गुलामीचे औलादे वगैरे असले माझे शब्द नाही, माझी भाषा नाही. तर यापुढे आपण सर्व, ते सुद्धा, मी सुद्धा आणि जे जे वेगवेगळ्या आरक्षणात काम करणार आहेत ते सुद्धा जर विषयांवर बोललो तर लोक आणि मीडिया आपला गैरफायदा घेणार नाही. मी समोरून पुढाकार घेणार आहे, मी समोरून म्हणणार आहे मराठा समाजातील आंदोलकांना की आपण सगळे मिळून चला या समाजामधल्या या भिंती तोडू.
खरं तर दोन वर्षांपासून ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष तीव्र झाला. लोकसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना त्याचा फटकाही बसला. Pankaja मुंडेंनी अनेकदा मनोज जरांगेंना डिवचलंय. तर दसरा मेळाव्यातही बीडमधील जातीयवादावरून Pankaja मुंडेंनी जरांगेंचं नाव न घेता हल्लाबोल केला होता.
चुकीच्या बुद्धीतून, चुकीच्या तोंडातून, चुकीच्या निर्णयातून, चुकीच्या संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस, धर्मवादाचे राक्षस. एक स्त्री म्हणून राजकारण करत असताना मी दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते की रक्तबीजाला जसं तू संपवलंस ती शक्ती आम्हाला दे आणि ह्या रा-, जे जाती पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्यात ते राक्षस नेस्तो नाबूद करण्याची शक्ती.
मात्र महिन्याभरातच Pankaja मुंडेंनी जरांगेंना समाजातील दरी मिटवण्यासाठी एकत्र येण्याचं आवाहन केलं आणि या आवाहनाला कारण ठरलं बीडमधील ओबीसींच्या मेळाव्याकडे Pankaja मुंडेंनी फिरवलेली पाठ. आणि त्याच मेळाव्याच्या स्टेजवरून भुजबळांनी शायरीतून नाव न घेता Pankaja मुंडेंना लगावलेला टोला. एवढंच नव्हे तर भुजबळांनी थेट धनंजय मुंडेंना गोपीनाथ मुंडेंचा वारसा चालवण्याचं आवाहन केलं.
अनेक आणखी आमचे जे आहेत लोक हे आमच्यावर नाराज होतात, आम्हाला बोलवलं नाही, अमुक नाही, तमुक नाही. काही लोक म्हणतात की आमचा फोटो छापला नाही, आम्हाला बोलवलंच नाही. मला त्या सगळ्यांना सांगायचं आहे, अधिकार की लढाई में निमंत्रण नहीं भेजे जाते. मी धनंजयला म्हणालो, अरे बाकीचं तर काम मी तुला देऊ शकत नाही, पण हे गोरगरीब लाखो लोक आशेनं बघतायत, गोपीनाथराव मुंड्यांचे तुम्ही वारसदार, हे काम तुम्ही घ्या, हे काम मोठं आहे रे. ह्या खुर्च्या ज्या आहेत ना, मंत्रिपदाच्या आमदारकीच्या वळवावरचं पाणी आहे.
खरं तर छगन भुजबळ आणि गोपीनाथ मुंडेंमधील मैत्री ही सर्वश्रुत होती. आता भुजबळांनी गोपीनाथ मुंडेंच्या वारसाविषयी केलेलं वक्तव्य खटकल्यानं Pankaja मुंडेंनी शत्रूचा शत्रू आपला मित्र या तत्वानुसार जरांगेंना आवाहन केलंय का? जरांगेंपुढे मैत्रीचा हात पुढे केल्यानंतर भुजबळ Pankaja मुंडेंची समजूत घालणार की ओबीसी आंदोलनात नेतृत्वावरून पडलेली फूट आणखीन वाढत जाणार, याकडे राज्याचं लक्ष लागलंय. योगेश काशीदसह bureau report, Saam T V news, Beed.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.